सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
श्री गणरायांची पंढरी समजल्या जाणाऱ्या आपल्या पेण तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागातील श्री गणेश भक्तांसाठी घेऊन येत आहोत साप्ताहिक गर्जा रायगड पर्यावरणपूरक गणेशोत्सव सजावट स्पर्धा. तुम्हाला फक्त एवढंच करायचे आहे, आपल्या गणरायाच्या सजावटीची एक आकर्षक 45 सेकंदांची व्हिडिओ आम्हाला बनवून पाठवायची आहे. सजावट ही आपल्या स्वतःच्या घरातील असावी आणि हो, व्हिडिओमध्ये आपला स्वतःचा फोटो, मोबाईल नंबर आणि पूर्ण पत्ता असणे आवश्यक आहे. आपली सजावट ही पर्यावरणपूरक असावी, अर्थात थर्माकोलचा वापर टाळावा. विजेत्या स्पर्धकांना गर्जा रायगडच्या वर्धापन दिनी भव्य कार्यक्रमामध्ये मान्यवरांच्या शुभ हस्ते एक आकर्षक सन्मान चिन्ह व सन्मानपत्र प्रदान करण्यात येईल. आपली सजावट ही 2 सप्टेंबर पर्यंत स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबर आणि आमच्या इंस्टाग्राम आयडी वरती आम्हाला पाठवावे. मग अजिबात विलंब करू नका, आपल्या कल्पना साकार करा आणि गर्जा रायगडच्या पर्यावरणपूरक गणेशोत्सव सजावट स्पर्धेमध्ये भाग घेऊन आम्हाला उपकृत करा. धन्यवाद.
नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेणसह रायगड जिल्ह्याच्या आर्थिक विकासात JSW कंपनीचे मोलाचे योगदान. 1992 साली सुरू झालेली इस्पात कंपनी, त्या अगोदर पेण तालुक्यात औद्योगिकरणाला सुरुवात झाली नव्हती. मात्र इस्पात कंपनीच्या येण्याने त्याला रोजगार प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मिळण्यास सुरुवात झाली. साधारणतः 2010 ला इस्पात कंपनी JSW कंपनीने विकत घेतली. त्यावेळेला 3 ते 4 महिने कंपनी बंद होती. हे ओढावलेले संकट येथील तरुणांच्या मुळावर येतो की काय, मोठ्या प्रमाणात त्यावेळी कामगारांना तंगीचा सामना करावा लागला. परंतु JSW कंपनीने इस्पात कंपनीचा ताबा घेताच अल्पावधीतच पेण, अलिबाग, रोहा तालुक्यांना आर्थिक विकासाचा मार्ग खुला झाला. कारण कंपनीचे मालक सज्जन जिंदाल आणि संगीता जिंदाल यांनी स्थानिकांच्या हाताला रोजगार देण्याचे ठरविले. तसेच कंपनीच्या CSR फंडाचा वापर स्थानिक गावांच्या विकासासाठी सुरू झाला. 2.5 दशलक्ष टन प्रतिवर्ष उत्पादन असणाऱ्या कंपनीचा 10 दशलक्ष टन प्रतिवर्षी उत्पादन व्हायला लागले.
पेण रायगडची आर्थिक गणिते बदलली. कंपनीचा विस्तार होत असताना कंपनी व्यवस्थापनाने विविध सामाजिक, सांस्कृतिक तसेच क्रीडा विश्वांमध्ये सुद्धा मोठे योगदान देण्यास सुरुवात केली. कंपनी खऱ्या अर्थाने नागरिकांच्या पाठीशी उभी राहिली ती म्हणजे 2020 मध्ये जगभरात कोरोनाने हाहाकार माजलेला असताना महाराष्ट्रात ऑक्सिजनचा तुटवडा होता, परंतु पूर्ण महाराष्ट्राला ऑक्सिजनचा पुरवठा करून सामाजिक दायित्वाचे उत्तम उदाहरण मोठमोठ्या उद्योग समूहाच्या मालकांसमोर ठेवला. आजच्या घडीला नागोठण्यापासून वडखळपर्यंत 75 गावांना मोफत पाणी पुरवठा JSW steel कंपनीकडून केले जात आहे. प्रकल्पाचा विस्तार होत असताना स्थानिक महिला बचत गटांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून बचत गटांना प्रशिक्षण शिबिर घेऊन वेगवेगळे कोर्सेस शिकवले जात आहेत. कांदळवनांचा ऱ्हास होऊ नये म्हणून कांदळवन संवर्धनासारखा प्रकल्प कंपनीने हातात घेतला आहे. स्थानिकांना आरोग्याच्या समस्या भेडसावू नये म्हणून संजीवनी हॉस्पिटल सारखा मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलची उभारणी केली. त्यामार्फत डायलिसिस, CT scan, angiography यासारख्या सुविधा तसेच उत्तम स्त्री रोगतज्ञ उपलब्ध करून स्त्रियांच्या समस्या सोडविल्या जातात. यासह CSR फंडातून जलसाठ्यांच्या संवर्धन करून खारेपाट विभागात पाण्याची भीषण टंचाई कमी करण्याचं काम केला जात आहे. त्याचप्रमाणे पेण व अलिबाग तालुक्यात पागोळी विहिरींसारखे प्रकल्प राबवून नागरिकांना मदतीचा हात दिला जात आहे. JSW कंपनीत प्रत्यक्ष रोजगार जरी कमी दिसत असला तरी अप्रत्यक्ष रोजगार मोठ्या प्रमाणात निर्माण झाला असल्याने खऱ्या अर्थाने पेणसह रायगड जिल्ह्याचा आर्थिक कणा JSW company झाली आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.